इन कॅमेरा स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्षाने दिला बँक व्यवस्थापकाला चोप. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक. अनुदान रोखणाऱ्या बँक मॅनेजरच्या लगावली कानशिलात. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील वरुड बुर्द येथे बँकेत येणाऱ्या शेतकऱ्यांना विनाकारण त्रास देणाऱ्या बँक ऑफ महाराष्ट्र शाखेच्या व्यवस्थापकाला आज तेरा ऑगस्ट रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मयूर बोर्डे यांनी बँकेत घुसून चोप दिला. वरुड परिसरात प्रचंड खळबळ माजली होती. गेले काही महिन्यात बँकेत येणाऱ्या शेतकऱ्यांना विनाकारण त्रास देत अडवणूक केली जात होती, अशी तक्रार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मयूर बोर्डे यांच्याकडे अनेक शेतकऱ्यांनी केल्यावर मयूर बोर्डे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने बँक ऑफ महाराष्ट्र वरुड येथे शाखेत पोहोचले. पीक कर्ज कधी भरणार, केव्हा भरणार अशी लेखी लिहून द्या यासह अनेक कारणांसाठी अडवणूक करून निराधार, वयोवृद्ध, विधवा, दुधाचे अनुदान, घरकुलाचे अनुदान असे अनेक पेमेंट बँकेत जमा झालेल्या पैशाला व्यवस्थापकाने होल्ड लावून ठेवले होते. अनेकांना घरगुती अडचणीचा सामना करताना दवाखान्यात, मुलांचे शिक्षण यासारख्या महत्त्वाच्या कामासाठी पैसे हवे होते, मात्र ते पैसे काढता येत नसल्याने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले होते. यावर जाब विचारण्यासाठी मयूर बोर्डे यांनी बँकेत जाऊन शाखा व्यवस्थापकाला सदरील अडचणीबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. शेतकरी अडचणीत असताना व्यवस्थापक सहकार्य करत नसल्याचे लक्षात आल्याने शेतकरी संघटनेचे मयूर बोर्डे यांनी शाखा व्यवस्थापकाला चोप दिला. तर यापुढे शेतकऱ्यांची पुन्हा अडवणूक केल्यास सोडणार नाही असा इशारा मयूर बोर्डे यांनी व्यवस्थापकासह बँक कर्मचाऱ्यांना यावेळी इशारा दिला आहे.
वरुड बुद्रुक शाखा बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा व्यवस्थापकाने गेले अनेक महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अडवणूक सुरू या ठिकाणी केली. त्याचबरोबर वयोवृद्धाचे पगार, निराधार, विधवा महिला, घरकुलाचं अनुदान आणि दुधाचं अनुदान असे वेगवेगळ्या प्रकारचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे जमा झालेत ते भरा, अगोदर पीक कर्ज भरा आणि केव्हा भरणार आहे असं लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्या, तरच मी तुमचे पैसे देतो, अशा प्रकारची अडवणूक शेतकऱ्याची या ठिकाणी शाखा व्यवस्थापक हे करत होते. त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वाभिमानी स्टाईलने आम्ही या बँक व्यवस्थापकाला धडा शिकवलेला आहे. यापुढे जर शेतकऱ्याची अशा प्रकारची अडवणूक कुठल्या व्यवस्थापकानं केली तर त्याला सुद्धा स्वाभिमानी स्टाईलने उत्तर दिलं जाईल, त्याला चोप दिला जाईल, असा इशारा आमच्या या सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Warud, Jafrabad, Jalna.